आज आपण जाणून घेणार आहोत I P L दोन हजार पंचवीससाठी मुंबई इंडियन्सच्या संघातील खेळाडू कोण असतील, कोणते खेळाडू संघात कायम ठेवले गेले, कोणते नव्यानं सामील झाले आणि संभाव्य प्लेइंग इलेव्हन कशी असेल याची सविस्तर माहिती घेऊयात. मुंबई इंडियन्सने रिटर्न केलेले खेळाडू. rohit sharma, अनुभवी सलामीवीर आणि मुंबई इंडियन्सच्या यशाचा प्रमुख आधारस्तंभ. hardik pandya, अष्टपैलू खेळाडू, संघाचा नवा कर्णधार आणि मधल्या फळीतील महत्त्वाचा फलंदाज. suryakumar yadav, आक्रमक मधल्या फळीतील फलंदाज जो कोणत्याही परिस्थितीत धावा करू शकतो. jasprit bumrah, संघाचा प्रमुख वेगवान गोलंदाज, डेथ ओव्हर्समध्ये प्रभावी कामगिरी करणारा. tilak verma, युवा आणि विस्फोटक फलंदाज जो मुंबईसाठी पुढील काही वर्षे महत्त्वाचा ठरू शकतो. लिलावातून सामील झालेले खेळाडू. trent boult, न्यूझीलंडचा डावखुरा वेगवान गोलंदाज ज्याला मुंबईने बारा पूर्णांक पन्नास कोटी रुपयांना खरेदी केले. will jacks, इंग्लंडचा आक्रमक फलंदाज जो संघाच्या टॉप ऑर्डरमध्ये ताकद वाढवेल. naman dheer, युवा अष्टपैलू ज्याने स्थानिक क्रिकेटमध्ये प्रभावी कामगिरी केली आहे. अल्लाह गझनफर, अफगाणिस्तानचा फिरकीपटू, पण दुखापतीमुळे हंगामातून बाहेर गेला. त्याच्या जागी मुजीब उर रहमान संघात आला आहे. deepak chahar, भारताचा अनुभवी वेगवान गोलंदाज जो पॉवर प्लेमध्ये विकेट घेण्याची क्षमता ठेवतो. mitchell santner, न्यूझीलंडचा अष्टपैलू खेळाडू जो फिरकी गोलंदाजीसह फलंदाजीतही योगदान देऊ शकतो. इतर महत्त्वाचे खेळाडू. ryan rickleton, दक्षिण आफ्रिकेचा विकट विकेटकीपर फलंदाज. reece topple, इंग्लंडचा वेगवान गोलंदाज ज्याच्या उंचीचा फायदा गोलंदाजीतही होऊ शकतो. karn sharma, अनुभवी भारतीय फिरकीपटू जो मिडल ओव्हर्समध्ये उपयुक्त ठरू शकतो. arjun tendulkar, भारताचा उदयोन्मुख वेगवान गोलंदाज आणि महान सचिन तेंडुलकर यांचा पुत्र. संभाव्य playing eleven. Rohit Sharma, Will Jacks, Suryakumar Yadav, Tilak Varma, Hardik Pandya, Naman Dhir, Ryan Rickelton, Mitchell Santner, Jasprit Bumrah, Trent Boult, Deepak Chahar. दरम्यान मुंबई इंडियन्सने यंदाच्या हंगामासाठी एक जबरदस्त संघ तयार केला असून त्यांच्याकडून यंदा युवा खेळाडू आणि अनुभवी खेळाडूंचा योग्य समतोल ठेवण्यात आला आहे. तर मंडळींनो, तुम्हाला यावर काय वाटतं आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.